Oh, my God. नमस्कार मी मंगला नंदकिशोर गरदास प्रभाग क्रमांक नऊ आम नऊ चे आम्ही सगळे उमेदवार हो। आहोत आणि मला असं वाटतं की मी सांगायची काही गरजच नाहीये तुम्हीच बघताय हे त्यांचं प्रेम आहे आमच्यावरच जे ते आमच्या सोबत येत आहेत आणि तुम्हीच बघू शकता आज किती गर्दी आहे आणि ही गर्दी आम्ही प्रेम करतात म्हणून प्रभागात आम्ही हे सगळे काम त्यांचे केलेले आहेत आणि त्यांच्या हाकेला आम्ही उपस्थित असतो म्हणून ते आज आमच्या हाकेसाठी ते उपस्थित आहेत नमस्कार मी सौ संध्या संजय देठे हा लाडक्या बहिणींचा प्रतिसाद तर मी म्हणेल आहेच पण लाडक्या भावांचाही प्रतिसाद आहे याचं कारण आहे आम्ही काही नवे चेहरे नाहीयेत आणि एका चढ एक असे हिरे या भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत आणि केवळ आता आम्ही काही नवे उमेदवार नाही आहोत गेल्या मागच्या चार चार पाच पाच टम पासून या प्रभागामध्ये काम करतो म्हणून नागरिकांनाही हे उमेदवार कशा आहेत माहितीये आणि आम्हालाही प्रत्येक प्रभागातला नागरिक हा एक आमच्या परिवारातला सदस्य आहे त्याच्यामुळं तेही आम आमच्यावर प्रेम करतात आणि आम्ही त्यांच्यावर प्रेम करतो त्याच्यामुळे आम्हाला फार काही सांगायची गरज नाही आहे हा सगळा क्राऊड तुम्ही जो बघता आहे तो सगळं सांगेल आणि येणाऱ्या पंधरा तारखेला आपल्या सगळ्यांना स्पष्ट दिसेल की कमळाच्या फुलाच्या ज्या पेट्या आहेत आमच्या चारही जणांच्या हे अतिशय भरभरून लोकांचं प्रेम आम्हाला मिळणार आहे एवढंच बोलते परत एकदा माझ्या प्रभागातल्या ना, नागरिकांना आवाहन करते की आपण चारही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढीच विनंती करते थांबते धन्यवाद बघा परभा क्रमांक नऊ चे आम्ही चारही उमेदवार तुम्ही बघू शकता हे जे लोक आलेले हे फक्त परभाग क्रमांकचे नऊचे चे मतदान आहे माझे सगळे हे सपोर्टर आहे तुम्हाला एक सांगतो तुम्ही माझ्या वार्डमध्ये जे रोज रॅली निघा लागले त्यांच्यात लोकांचा आम्हाला का काय परिषदे त्या विरोधवाल्याला काय आहे तुम्हाला स्वतः बाईक मध्ये कळला असाल मी कारण नऊच्या जनतेला हे इच्छित सांगितू इच्छितो की काम करणाऱ्या माणसाला मतदान करा बाहेरचे वार्डचे माणसाला मतदान करू नका आणि हे जे लोक आलेले हे त्याने बघून बघावं की महावीर ढाकाच्या पॅनलला किती लोकांच सहकार्य आहे रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद दिसतो रॅली तुम्हीच बघा ना सर आता प्रचंड आहे का कमी आहे का आमच्या पेक्षा त्यांची काल जे वाढमध्ये हिंडत होते त्यांनी सिंह गर्जना केलेली आहे मी सिंह कोण आहे गर्जना कोण आहे हे तुम्ही स्वतः बघा अर करा मी एवढं सांगतो महावीर डाक्काचा पॅनल बीजीपीचा कमळाचा फुलाचं ये चारी सिटाए विजय होणार आहे